जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी खूप अतिशय जोमात आणि जोरात तुमच्यापर्यंत पोहोचेल अशा मांडल्या, त्यांच्याबद्दल त्यांना एकदा त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
पुरोगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अधिवेशन बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नुकतेच संपन्न झाले. या अधिवेशनाचा हा वृत्तांत.
कारण बोलतो तोच, ते म्हणतात की ज्याच्या मनामध्ये तोच पोट तिडकीने आपल्याला संघाचं काम वाढलं पाहिजे, संघ कसा पुढे जाईल याच्यासाठी ज्याला वाटतं तोच इथे बोलतो. म्हणजे बाकीचे बोलत नाही म्हणजे याचा अर्थ असं नाही त्यांना काम करायचंय, परंतु काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचंय. यामध्ये आपण जे जे विषय घेतले होते त्या त्या विषयावर मी थोडक्यात, कारण आता जेवणाची वेळ झाली, मी जास्त माझं प्रास्ताविक किंवा माझं भाषण लांबवणार नाहीये. त्यामध्ये संस्था चालवण्याच्या संदर्भात जे काही होतं त्यामध्ये आपल्याला खरं तर जे जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने कम्युनिकेशनचा गॅप पण असू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी संघाला आर्थिक जी काही झळ आहे ती कशी भरून निघेल त्याच्याही आपल्या संदर्भात करता येईल. दुसरं, संस्थेची मुख्य कार्यकारिणी म्हणजे आज खरं तर आपल्याला इथे कोर कमिटी स्थापन करायची होती, जे एक सूत्री कार्यक्रम चालेल. म्हणजे जे काय असेल विषय तालुका, जिल्हा, विभाग, राज्य या अशा प्रोटोकॉल प्रमाणे आणि नंतर म्हणजे ही कोर कमिटी असेल, ही कोर कमिटी आपल्याला स्थापन करायची होती. जर वेळ तुम्हाला जर भूक लागली नसेल तर आपण कोर कमिटीची काही नावं आज घ्यायची आहेत. मग कोर कमिटीची आज जर नावं आली आणि ती नावं घेतल्यानंतर जर त्यांनी त्या मोबाईलमध्ये सक्रिय राहिले पाहिजे आणि काम करतानाही सक्रिय राहिले पाहिजे. पण जर 24 तासात जर तो पदाधिकारी त्या पदाला म्हणजे त्या जे काय असतील त्या प्रतिक्रिया देऊ शकला नाही तर तो कोर कमिटीवरून दुसऱ्या दिवशी त्याला बाहेर करण्यात येईल. याची जर तयारी असेल तर तुम्ही इथे नावं द्या. कारण आतापर्यंत अनेक कोर कमिटी केल्या पण त्या सगळ्या फुसक्या निघाल्या, कोणीच काही निर्णयपर्यंत पोहोचू शकले नाही. आणि आता तो विषय चाललाच आहे मोबाईलचा, तर खरोखर मला वाईट वाटतं की आपला VIP group आहे ज्यामध्ये 170-80 काहीतरी I think लोक आहेत. त्यापैकी जसं आता संतोष जाधव म्हणाले की बघतात आणि काय करायचं जाऊ दे ना, कशाला रिप्लाय द्यायचं, असं का? अरे तो आपला बांधव आहे, त्याचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा केल्या तर तुला काय कमी होणार आहे? किंवा एखादं दुःख झालं तर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आहे, एखाद्याला पुरस्कार मिळाला त्याचं कौतुक का करत नाही आपण? का कमी आपण का कोणत्या जीवाचे होतो, का कमी आपल्या कमीपणा वाटतो? तर मला वाटतं यापुढे तसं होणार नाही. आणि जे पदाधिकारी सक्रिय असतील, जे प्रतिक्रिया देतील तेच ते VIP ग्रुपमध्ये राहतील, अन्यथा त्यांनाही बाहेर करण्यात येईल. आणि मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे 100 दिवस शेळी मधून जगण्यापेक्षा वाघासारखं तर वाघासारखा जगा मित्रांनो, शेळीसारखं जगू नका. आज जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली असेल, जवळून तुम्ही पत्रकार आहे, सुज्ञ पत्रकार आहात की काय परिस्थिती आहे, ते काय महाराष्ट्र येऊन या सर्वत्र काय परिस्थिती चालू आहे, ही परिस्थिती जर आपल्यावर येऊ नये, आपल्याला सुजाण आणि जागृत नागरिक आणि आपल्याला पत्रकार म्हणून एक विशेष आपल्याला जे स्थान असतं आणि ह्या ज्या काही ऍक्टिव्हिटी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्या ऍक्टिव्हिटी कुठेतरी थांबवण्याचं काम पुरोगामी पत्रकार संघ करता आणि तुम्ही सगळे करतायत. तर जर असं काही घडलं पुढे, जे इतिहास कधी माफ करणार नाही, आपले जे असतील पूर्व येणारे, कारण आता आपल्याला जे काय करायचं आहे आपल्याला येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी करायचं आहे. कारण मला अनेक पत्रकारांनी सूचना केला की इन्शुरन्स वगैरे पत्रकार, अरे इन्शुरन्स काय घेऊन मी मेल्यानंतर काय कुणाला द्यायचं, जो जिवंत आहे जिवंतपणे काय करू शकतो. आताच 2 लाख आणि आता तुम्ही बघितलं असेल आपले बावीसकरांसाठी किती मदत जमा झाली. हे पुरोगामी पत्रकार संघ हा देणे देतो हे तुम्हाला अनुभव आला असेल तर दुर्दैवाची गोष्ट अशी कुणावर येऊ नये. जिवंतपणे मला तुम्हाला काय देता येईल, संस्थापक अध्यक्ष म्हणून मला तुम्हाला काय करता येईल. मित्रांनो, मला थोडं लांबवतो कारण मी आतापर्यंत ज्या ज्या संस्था संघटनामध्ये काम केलेलं आहे तिथे माझ्या सह अनेक पदाधिकाऱ्यांचा वापर केला गेला. अनेक पत्रकार, मी स्वतः एका गुरु मानला, त्यांना विश्वास ठेवला, त्यांना 80 लाखाचा फायदा, म्हणजे आज 1 करोडची प्रॉपर्टी मी स्वतः त्यांना मिळवून दिली, त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याच्या बायकोच्या नावावर करून घेतली. तर माझा जसा वापर केला किंवा माझ्यासोबत जे लोक होते त्यांचा जसा कोणी वापर केला तसाच माझ्या पत्रकार संघामध्ये कोणीच कोणाचा वापर करून घेऊ नये म्हणून मी ही पत्रकार संघटना स्थापन केली. त्याला नाही 100 रुपये, 10 रुपये माझी जी अवकात आहे मला जी देऊ शकतो ती ऐपत, म्हणजे आता तुम्हाला उदाहरण कळालंच असेल की आपल्या ऐपतीप्रमाणे प्रत्येकाने काही ना काही त्या मयत पत्रकाराला दिले आहे. तसं आपल्याला जर पुढे एखाद्या पत्रकारावर दुर्दैवी प्रसंग आला जेणेकरून काही ऍक्सिडेंट होऊ नये, काय होऊ नये, मी भगवंताजवळ गजानन महाराजावर प्रार्थना करतो की असं काही घडू नये, परंतु दुर्दैवाने जर एखादी घटना घडली तर त्या माणसाला, त्या पदाधिकारीला, त्या समितीच्या जो कोण पदाधिकारी त्याला ऍट ए टाइम आपण काही ना काही मदत त्याला पोहोचली पाहिजे, याची तरतूद आपल्याला कुठेतरी करायची आहे. बाकी या बऱ्याच वेळेस मी सांगत असतो की आपण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपक्रम घ्यायचे आहेत, ते उपक्रम कसे राबवायचे त्याच्या संदर्भात तुम्ही कधी चर्चा करणार आहोत का नाही? मग तुम्हाला पुरोगामी पत्रकार संघाचं एवढं जर व्यासपीठ उपलब्ध आहे, तुम्ही शासनाकडे जागा मागा, जी काही शासनाकडे ज्या गोष्टी मागा, कारण हे सगळे आपलं आपले सगळे जे प्रस्थापित राजकारणी आहेत, त्यांच्या 10 पिढ्या बसून खातील एवढं त्यांनी कमवून ठेवलेलं आहे. पण तुमचं आणि माझं आपलं काय? मग आपण जर संघटित आलो, एकत्र आलो, तर तुम्हाला माहिती आहे की वज्रमुठीमध्ये काय ताकद असते. या एकतेने, या ताकदीने मला तुमच्यातले सरपंच पासून ते आमदार खासदार घडवायचे आहेत. मग ते राजकारण करून असो नाहीतर काही करून असो, मी हे बोलत नाही, प्रॅक्टिकल हे मला करून दाखवणं हे माझं स्वप्न आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माहिती मला, मी स्वतः कधीच राजकारणात करणार नाही, मी स्वतः कधीच कुठल्या पदावर राहणार नाही, परंतु मला तुमच्यातला एखादा पत्रकार, एखादी व्यक्ती फार मोठी व्हावी. जर मोठा झाला, आनंदाने तुम्हाला भेटायला आला, तर माझी छाती तीन काय ती 65 इंची जी आहे ना त्यांची, ती माझी 100 इंची अशी छाती फुगेल मित्रांनो. तर याच्यासाठी मला तळमळ आहे, याच्यासाठी मला काम करायचं आहे. तर या मुद्द्यांमध्ये.